अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना तर तुळशीसाठी नोव्हेंबर महिन्याचा जो शेवटचा आठवडा आहे त्यामध्ये घडणारे पाच चमत्कार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर नमस्कार मित्रांनो कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की आयुष्य एखाद्या अंतहीन परीक्षेसारखं झाले कितीही चांगलं करा प्रामाणिक रहा तरी काहीतरी गूढ शक्तीचं तुम्हाला मागे ओढत आहे जणू सगळं तुमच्या विरुद्ध चाललं आहे नात्यामध्ये तुटलेपणा पैशात अस्थिरता घरात मतभेद आणि मनात खोल थकवा तर तु तरतूळ राशीच्या जातकांसाठी हा काळ अगदी तसाच होता गेल्या काही वर्षात ब्रह्मांडाने तुम्हाला तपासलं तुमचं धैर्य तुमची श्रद्धा आणि तुमची निष्ठा या सगळ्यांची कठोर परीक्षा घेतली तुम्ही पडलात पुढे पुन्हा उभे राहिलात आणि पुन्हा आयुष्याने तुम्हाला परत खाली ढकललं पण एक सत्य कायम होतं तुम्ही हार कधीच नाही मांडली आता त्या सर्व संघर्षांचा शेवट जवळ आला आहे कारण नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा हा फक्त काळाचा टप्पा नाही तर तो तुमच्या कर्मचक्राच्या अंतिम अध्यायाचा शेवट आहे ब्रह्मांडातील अदृश्य शक्ती तुमच्या जीवनात बदल घडवण्यासाठी सज्ज होणार आहे तर प्रत्येक ज्योतिषी योग प्रत्येक ग्रहाची चाल यावेळी तुमच्यासाठी एकच संदेश देत आहे ते म्हणजे तुमचं दुःख आता संपले आणि तुमचं एक नवीन भाग्य जाग होते हा काळ म्हणजे जुन्या कर्मांचं शुद्धीकरण आणि एका नव्या सुरुवात तर तुमच्या जीवनात पाच मोठे चमत्कार घडणार आहेत असे चमत्कार जे फक्त बाहेर नाही तर आतही बदल घडवतील हा लेख तुम्ही शेवटपर्यंत नक्की वाचा कारण यातील प्रत्येक ओळ तुम्हाला सांगेल की हा काळ तुमच्यासाठी दैवी ठरणार आहे आणि आणि कसा तुमचा कर तुमच्या कर्माचा शेवटचा अध्याय आता पूर्ण होत आहे ज्याचं फळ आहे प्रकाश शांतता आणि नव्या आशेचा उगम तर पहिला जो चमत्कार आहे तो म्हणजे तुटलेल्या नात्यांचा पुनर्जन्म आणि क्षमाशक्तीचा होते तर तुळ तुळ राशींच्या जातकांच्या जीवनात प्रेम आणि नाती हे नेहमी केंद्रस्थानी असतात पण गेल्या काळामध्ये तुम्हाला सर्वाधिक जखमा याच क्षेत्रातून मिळाल्या कोणीतरी विश्वासघात केला कोणीतरी सोडून गेलं आणि काही नाही तर प्रेमावरचा विश्वास ठेवणं थांबवलं परंतु नोहेंबर या शेवटच्या आठवड्यात शुक्र आमच्या उच्च राशीत येत असल्याने एक दुर्बिळ भावनिक ब्रह्मयोग निर्माण होते आणि या योगामुळे जुनी नाती पुन्हा जुळू लागतील तुटलेले संवाद पुन्हा सुरू होतील आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्हाला क्षमा प्राप्त होईल हा काळ फक्त बाहेरच्या नात्यांचा नाही तर आतल्या नात्यांचा पुनर्जन्म घडवणार आहे तुम्हाला जाणवेल की काही लोक फक्त तुमचं हृदय तोडण्यासाठी नव्हे तर तो तुम्हाला आत्मिक परिपक्वता देण्यासाठी आले होते काही तुळ राशींसाठी हा काळ जुना साथीदार पुन्हा संपर्कात येण्याचा असेल तर काहींसाठी हा स्वतःला माफ करण्याचा प्रवास असेल हा चमत्कार सांगतो जिथे हृदय मोकळं होतं तिथे कर्म आपलं संपतं तर दुसरा चमत्कार आहे आर्थिक आर्थिक प्रवाहाचा दरवाजा उघडणार दर तर लोकांना गेल्या वर्षात क्षेत्रात अस्थिरता आणि गोंधळ जाणवला होता प्रयत्न करूनही पैसा टिकत नव्हता किंवा मिळकत वाढत नव्हती हे सर्व तुमच्या कर्मचक्राचा भाग होत जिथे तुम्हाला संयम जबाबदारी आणि शिस्त शिकवली जात होती आता गुरुधन भावात प्रवेश करून आर्थिक योग सक्रिय करतोय याचा अर्थ असा होतो की तुमच्या आधी केलेल्या कष्टाचं फळ अचानक तुम्हाला मिळू लागेल काहींना जुने थकलेले पैसे मिळतील काहीना अनपेक्षित प्रमोशन मिळेल तर काहींना नवीन व्यवसाय किंवा प्रोजेक्ट सुरू होण्याची सुद्धा संधी मिळेल तर हा काळ बंद प्रवाह खुलण्याचा आहे ज्यांना वाटत होतं की नशिबाने त्यांना मागे ठेवलं त्यांच्यासाठी ब्रह्मांड आता एक नवीन दार उघडणार आहे पण इथे एक आध्यात्मिक सत्यही दडलेले आहे की संपत्ती म्हणजे केवळ फक्त पैसा नव्हे तर तुमचं कर्माचं सुद्धा फळ आहे आणि जेव्हा कर्म शुद्ध होतं तेव्हा संपत्ती हे आपोआप प्रभावित होते तर तिसरा चमत्कार आहे आत्मविश्वास ओळख आणि प्रतिष्ठेचा उदय तर तूळ राशींच्या जातकांसाठी आत्मविश्वास हा जन्मजात गुण असतो पण मागील काही काळात सततच्या ताण तणावामुळे तुम्ही स्वतःवरचा विश्वास हरवला होता नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात सूर्य नवम भागात तेजस्वी होईल आणि हा योग आत्मप्रकाशाचा आहे जिथे तुम्ही स्वतःची खरी ओळख पुन्हा शोधाल तुमच्या कामाचे कौतुक होईल लोक तुमच्या मताला महत्व देतील आणि तुम्ही पुन्हा प्रकाश झोता त्यात काहींना करिअरमध्ये मोठं यश मिळेल तर काहींसाठी हा काळ आध्यात्मिक नेतृत्वाचा असेल लोकांना मार्गदर्शन करण्याचा हा चमत्कार सांगतो की जेव्हा आत्मा स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा सगळं विश्व त्या आत्म्याच्या बाजूने उभं राहतं तर तुळ राशी आता अंधारातून प्रकाशाकडे प्रवास करत आहे हीच ती वेळ आहे जिथे तुम्ही स्वतःला पुन्हा नव्याने निर्माण कराल चौथा चा चमत्कार आहे घरातील तणाव संपवणारा शांततेचा योग। तर गेल्या काही महिन्यात तुळ राशींच्या घरगुती जीवनात अस्थिरता मतभेद आणि यांचा खूप अंमल होता काही जंतर घरचं वातावरण भाव।

हा चमत्कार घराला केवळ स्थैरच नाही तर ऊर्जेचं शुद्धीकरण देणार आहे आता तुमचं घर पुन्हा तुम्हाला मंदिरासारखं वाटू लागेल पाचवा चमत्कार आहे ब्रह्मदेवाचा संकेत आणि आत्मजागृतीचा जा प्रारंभ तर बघा सर्वात गुड आणि सर्वात दैवी चमत्कार म्हणजेच काय तर आध्यात्मिक जागृती नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला अचानक काही स्वप्न दिसतील काही विचार डोक्यात येतील किंवा काही योगायोग घडतील जे तुम्हाला विचार करायला भाग पडतील आणि हे सर्व ब्रह्मदेवाचे संकेत असतील हे संकेत सांगतील की तुम्ही कर्मचक्र पूर्ण केले आहे आणि आता आत्म्याच्या एका नव्या प्रवासाला तयार आहात हा काळ ध्यान प्रार्थना आणि आत्मशांतीचा आहे तुम्हाला ही गोष्ट जाणवेल की आयुष्यातील सगळं जे काही झालं ते एक शिक्षा नव्हती तर एक तुमच्यासाठी एक शिकवण होती प्रत्येक वेदना तुम्हाला मजबूत बनवून गेली आणि आता तुम्ही त्या सर्वांपासून मुक्त होत आहात हा चमत्कार म्हणजे कर्ममुक्तीचा दरवाजा उघडणे आता ब्रह्मांड तुम्हाला सांगते की तुम्ही परीक्षेत उत्तीर्ण झालात आणि आता तुमचं जीवन प्रकाशाच्या मार्गावर जाणार आहे तर नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा हा तुळ राशीसाठी फक्त एक कालखंड नाही तर तो जीवनाच्या नव्या युगाचा प्रारंभ आहे गेल्या काही वर्षात ब्रह्मांडाने तुम्हाला अनेक प्रकारे नात्यांमध्ये पैशात विश्वासात आणि भावनांमध्ये तुम्ही रडलात तुम्ही कोसळलात पण तुम्ही कधी थांबला थांबला नाही आणि आजचा प्रत्येक अश्रूचा अर्थ स्पष्ट होत आहे ती केवळ वेदना नव्हती तर तो ब्रह्मदेवाने दिलेला एक आत्मशद्धीचा एक संस्कार होता आता या नोव्हेंबरच्या अखेरीस जेव्हा ग्रहांचा प्रवास बदलतो तेव्हा केवळ ग्रह नव्हे तर तुमचं भवितव्य बदलायला लागतं तुम्ही ज्या कर्मचक्रात अडकलात त्यांचा शेवट आता स्पष्टपणे दिसू लागला आहे शनी आता शिक्षा थांबवतोय गुरु आशीर्वाद देतोय आणि शुक्र तुमचा स्वामी ग्रह तुमचं आयुष्य पुन्हा संतुलित करत आहे तुमच्या आत एक नवी ऊर्जा जन्म घेते आहे अशी ऊर्जा जी तुम्हाला पुन्हा स्वतःवर प्रेम करायला शिकवेल स्वतःवर विश्वास ठेवायला लावेल आणि जगासमोर निडरपणे उभं राहायला तयार करेल तुमच्या आयुष्यात घडणारे हे पाच चमत्कार हे केवळ बाह्य बदल नाहीत तर ते आत्म चाँ खोल ते पुन्हा जुळणार नाहीत म्हणून दुःख मानू नका त्यांची जागा आता आत्मिक शांततेने भरणार आहे जिथे पैसा नव्हता तिथे आता समृद्धी येईल पण ती समृद्धी केवळ भौतिक नव्हे तर मानसिक आणि आध्यात्मिक असेल जिथे तुम्ही स्वतःला हरवलं होतं तिथे आता तुम्हाला तुमचा खरा स्तर सापडेल आणि जिथे घरात कलह होता तिथे आता शांततेचा प्रकाश झळकू लागेल या काळात सर्वात मोठा संदेश ब्रह्मांड तुम्हाला देत आहे की तुम्ही केलेल्या कर्माचं फळ आता येत आहे पण त्यासोबत येत आहे तुमचं आत्मजागरण हे आत्मजागरण म्हणजेच काय तर नवीन जीवनाचा प्रारंभ तुम्ही ज्या वेदना सहन केल्या त्या तुमची कमजोरी नव्हती तर ती तुमची तयारी होती या दिव्य बदलासाठी आता तुळ राशीचा प्रत्येक जातक एका नवीन भूमिकेत प्रवेश करतो आहे काहींना ब्रह्मांड नेते बनवेल काहींना उपचारक काहींना प्रेरणा देणारे मार्गदर्शक कारण ज्यांनी अंधार अनुभवला तेच इतरांना प्रकाश दाखवतात हा काळ तुम्हाला आतून परिपक्व करेल तुमची अंतर्गत बुद्धी जागवेल आणि तुम्हाला त्या ठिकाणी नेईल की तुम्ही तुमच्या खऱ्या ध्येयशी जोडलेली असाल तर या आठवड्याच्या अखेरीस तुम्ही जेव्हा मागे वळून पाहाल तेव्हा तुम्हा तुम्हाला जाणवेल की हो ही सगळी वेदना व्यर्थ नव्हती प्रत्येक परीक्षा मला इथेवर घेऊन आली तुमचं जुनं कर्म आता जमून संपत आहे आणि राखेतून जन्म घेत आहे एका नव्या भाग्याचा फिनिक्स तर लक्षात ठेवा कर्माचा शेवट म्हणजे शेवट नाही तो ब्रह्मदेवांनी लिहिलेल्या नवीन अध्यायाची सुरुवात असते आता तुम्ही त्या अध्यायात प्रवेश करत आहात जिथे नात्यात प्रेम आहे जी जीवनात स्थैर्य आहे आत्म्यात शांती आहे आणि मनात प्रकाश आहे हीच तुमची खरी मुक्ती तुमचा पुनर्जन्म आणि तुमचा दैवी विजय तर व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभारी आहे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ